राज्यसभेचे खासदार आदरणीय गोप अजितजी गोपछडे यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं थोडक्यात.
या राज्याचे लोकनेते उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब व आदरणीय मंच, कोरोनाच्या काळामध्ये श्रीमंताच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट न होता गरिबाची रुग्णसेवा ज्या हॉस्पिटलमध्ये होते त्या हॉस्पिटलमध्ये स्वतःची कोरोनाची ट्रीटमेंट करणारा या राज्याचा नेता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. जे देवेंद्रजी स्वतःच्या मुलीचे दप्तर हातात घेऊन राज्याचा मुख्यमंत्री, स्वतः मुलीला शाळेत सोडायला जाणारा पितृहृदयी नेता, ज्यांची स्वतःची एक बँक नाही, ज्यांची स्वतःची एक पतसंस्था नाही, ज्यांची स्वतःची एक साखर कारखाना नाही, ज्यांची स्वतःची एक सहकारी संस्था नाही, अशा हजारो गोर गरीब वंचित पीडितांचा, शोषितांचा, सर्व कार्यकर्त्यांचा आधारवड नेता म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. स्वतःच्या आईच्या हाताला हातात हात धरून मतदानाला नेतारा मातृहृदयी असा हा राज्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब माझ्यासारख्या अत्यंत गरीब सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला आपण मला राज्यसभेमध्ये सदस्य म्हणून आपण नेमलं. माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांचे आधारवड नेते असलेले माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या या हजारो लाखो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी तुमचं मनापासून अभिवादन व्यक्त करतो आणि तुमचं धन्यवाद व्यक्त करतो. देवेंद्रजी, सध्या मी माननीय अशोक चव्हाण साहेब आणि माननीय चिखलीकर साहेबांच्या युनिव्हर्सिटीमध्ये सध्या शिकायला लागलेलो आहे. मी अत्यंत सामान्य विद्यार्थी म्हणून चव्हाण साहेब एका कुलगुरू म्हणून एका विद्यापीठाचे आणि चिखलीकर एका विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. कधी त्यांच्या गाडीत बसतो तर कधी यांच्या गाडीत बसतो आणि विद्यार्थी म्हणून त्यांच्यातले जे काही चांगले गुण आहेत तो घेण्याचा सध्या प्रयत्न करायला लागलेला आहे. आणि सध्या मी साहेब बारावी मधून ग्रॅज्युएशन मध्ये राजकीय करिअरमध्ये गेलोय. या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून आणि आपल्या आशीर्वादाने या पॉलिटिकल करिअरमध्ये आलो. मी या दोन्ही नेत्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की दोन पट्टीचे खेळाडू यांच्या सोबत राहून माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला एक शिकण्याची राजकारणामधली मला कला मिळाली. याबद्दल याचे कोण तारणहार आहेत, याचे कोण किंग मेकर आहेत, ते या व्यासपीठावर बसलेले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. यांनी या दोन पट्टीच्या पैलवानांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकत्र आणण्याचं जर काम कोणी केलं असेल तर आमचे लोकनेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. त्यांचा हजारो लोकांनी धन्यवाद व्यक्त करावं. या नांदेडच्या लोकसभेने लोकसभेच्या या सर्वसामान्य गोरगरिबांनी पण व्यक्त करावं. आदरणीय देवेंद्रजी, तुम्ही आमच्या लिंगायत समाजाला बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ दिलं.
या लिंगायत समाजातल्या हजारो तरुणांच्या, बेरोजगार तरुणांच्या शिक्षणाचा प्रश्न आपण मिटवलेला आहे. या माध्यमातून तुम्ही आमच्या समाजातील अनेक तरुणांना, तरुणींना वसतिगृह, शिक्षण, शिष्यवृत्ती याच्यासारखे अनेक विषय आपण या ठिकाणी आम्हाला मार्गी लावले. विद्यापीठामध्ये अध्यासनाच्या संदर्भातले बसवेश्वरांचे केंद्र सुरू करण्याच्या संदर्भात या आर्थिक विकास महामंडळातून अतिशय उपयोगी असे लिंगायत समाजातल्या अठरा पगड जातीच्या सर्व समाजातील लोक आज एकत्रितपणाने देवेंद्रजी तुमच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकत्र आलेले. याचं कारण आहे की तुम्ही बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आणि ते कर्नाटकच्या धर्तीवर स्थापन केल्यामुळे देवेंद्रजी, लिंगायत समाजाच्या वतीनं मी तुमचं आभार व्यक्त करतो. फक्त शेवटी एवढीच विनंती करतो की या संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील लिंगायत समाजाला मला आव्हान आहे की प्रताप पाटील चिखलीकर यांच्या पाठीमागे या लिंगायत समाजातील सर्व अठरा पगड जातींनी व अन्य सर्व समाजातील लोकांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं व भरपूर आशीर्वाद देऊन सव्वीस तारखेला नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करावे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात बळकट करावे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आताच नांदेड लोकसभेचे उमेदवार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांचं आगमन झालेलं आहे.